नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनच्या हवामान बुलेटिनमध्ये आपले स्वागत. राज्यातील काही भागात पावसाने पुन्हा एकदा हजेरी लावली आहे. त्यामुळे पुढील 4 दिवस राज्यातील अनेक भागात हवामान विभागाने पावसाचा अंदाज दिला आहे. विदर्भ आणि कोकण तसेच घाटमाथ्यावरही पावसाचा जोर काहीसा अधिक राहील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. आज पूर्व विदर्भ, दक्षिण मराठवाडा, कोकण आणि घाटमाथ्यावर जोरदार पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तर विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया जिल्हे तर मराठवाड्यातील नांदेड आणि हिंगोली तसेच रत्नागिरी जिल्ह्यात अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. दरम्यान विदर्भ आणि मराठवाडा तसेच कोकणातील इतर जिल्ह्यांमध्येही जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. उद्या कोकण आणि घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने जारी केला आहे. तर विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामान राहणार असून काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यामध्ये तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, नाशिक, अहिल्यानगर, धुळे, जळगाव आणि नंदुरबार जिल्ह्यामध्येही हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. गुरुवारी कोकणातील सर्व जिल्हे तसेच मध्य महाराष्ट्राचा घाटमाथा, नाशिक, धुळे, नंदुरबार येथे जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. दरम्यान विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्टही जारी करण्यात आला आहे. तर मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. शुक्रवारी कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तसेच खानदेशातील तिन्ही जिल्ह्यांमध्ये आणि विदर्भातील बुलढाणा, अकोला आणि अमरावती येथेही काही ठिकाणी जोरदार सरींचा अंदाज आहे. राज्याच्या इतर भागात मात्र ढगाळ हवामानासह हलक्या पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. शनिवारीही कोकण आणि घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मात्र राज्याच्या उर्वरित भागात पावसाची उघडीप राहील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. हे होतं आपलं आजचं हवामान बुलेटिन. दररोज संध्याकाळी 4 वाजता आम्ही हवामानाचा सविस्तर आढावा घेऊन तुमच्यासमोर येतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ अधिकाधिक शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.